महाराष्ट्रामध्ये काल जो महाराष्ट्र शासनानं जो गव्हर्नमेंट रिझोल्युशन पारित केला, हा जी आर आरक्षणाची संरचना उद्ध्वस्त करणारा आहे. मनोज जरांगे म्हणायचे की आम्हा सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, सरसकट मिळालं पाहिजे. ते शब्द जरी या महाराष्ट्रानं, महाराष्ट्र शासनानं या जी आर मधून वगळले असले तरी नवीन शब्द आणून त्यांची मागणी एक प्रकारे मान्य केलेली आहे असा मला अर्थ लागलेला आहे. तो मी महाराष्ट्रासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. हा जी आर संविधान विरोधी आहे, मी बोललोच. हा जी आर वेगवेगळ्या न्यायालयांच्या निर्णयांचा अवमान करणारा आणि उल्लंघन करणारा आहे. हा जी आर महाराष्ट्रातील सामाजिक न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये असणाऱ्या ओबीसींचं आरक्षण संपवणारा आहे, आरक्षणाचं झोपडं उद्ध्वस्त करणार आहे. आणि या जी आरद्वारे महाराष्ट्रातलं ओबीसीचं आरक्षण जे बोगस सर्टिफिकेट, बोगस कुणबी सर्टिफिकेटद्वारे लोक ओबीसीमध्ये सर्टिफिकेट काढून घुसखोरी करत होते, त्या घुसखोरांना या जी आरद्वारे एक प्रकारे अभय मिळालेलं आहे, रेड कार्पेट मिळालेलं आहे, बढावा मिळालेला आहे, उत्तेजन मिळालेलं आहे आणि ओबीसीचं आरक्षण मात्र शासनाच्या संरक्षणात आज उद्ध्वस्त झालेलं आहे.